हर्षाली देशमुख महाराष्ट्र शासन कृषी कृषी विभाग पणन आत्मा आणि स्वामी समर्थ शेतकरी उत्पादक कंपनी यांच्या संयुक्त विद्यमान आयोजित या शेतकरी आठवडी बाजाराचं ज्योतीनगर ज्योती मंदिराजवळच्या या शाखेचं आज उद्घाटन झालंय आणि हा जो बाजार आहे ह्याच्याविषयी मी थोडक्यात तुम्हाला माहिती देते की हा बाजार शेतकऱ्यांच्याच उच्च शिक्षित मुलांनी चार पाच तरुणांनी सुरू केलेला आहे छोटसं लावलेलं ला, रोपट आज ह्या विशाल वटवृक्षामध्ये रूपांतरित झालेला आहे या मुलांनी एमबीए झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या व्यथा त्यांना माहीत होत्या की शेतकऱ्यांच्या बाजाराला बाजारभाव योग्य मिळत नाही आणि त्या उद्देशाने त्यांनी हा बाजारपेठ सुरू केली पुण्यामध्ये सुरुवात केली पुणे आणि मुंबई ह्या ठिकाणी तेरा वर्षापासून सातत्याने अतिशय उत्तम पद्धतीने या बाजाराचं व्यवस्थापन होत आहे विधानभवनात या बाजाराला जागा दिली आहे दुसरी आणि महत्वाची गोष्ट म्हणजे मोदीजींनी या बाजाराचं मन की बात या कार्यक्रमात कौतुक केलं आणि त्यांनी सांगितलं की अशा प्रकारचे बाजार ज्यावेळी पूर्ण भारतभर होतील त्यावेळी आपला शेतकरी खरा समृद्ध होईल आणि स्वामी समर्थ शेतकरी उत्पादक कंपनीला नोडल एजन्सी म्हणून अपॉइंट केलं आणि संभाजीनगर नाशिक अमरावती या वेगवेगळ्या ठिकाणी हे बाजार आता सुरू करणार आहोत संभाजीनगरमध्ये हे बाजार सुरू करण्याचं आम्हाला ती संधी मिळाली माझे सहकारी राम पवार सर विजय सोमवंशी संदीप खरात आणि प्रमोद दादा यांचं ने आमचं नेहमीच त्यांचं मार्गदर्शन आम्हाला असतं आणि हा बाजार सुरू करण्यामध्ये इथले स्थानिक नागरिकांचा आम्हाला खरं खूप जोशी पण उमरीकर काका आहेत अशा ह्या सगळ्यांचा आणि स्थानिकांचा याला खूप चांगला आम्हाला प्रतिसाद मिळालाय आणि हे बोलून मी दोन शब्द मी हर्षाली देशमुख वैशिष्ट्य काय बाजारचं वैशिष्ट्य असं दादा की हा बाजार बाजार म्हटला की स्थानिकांना घाण दुर्गंधी हे आपल्याकडे समीकरण झालेलं आहे मग आम्ही हा, हा बाजार इथे आणण्याचं कारण असं की एक स्वच्छ वातावरणामध्ये आपल्याला भाजीपाला मिळावा आपण आता आजकाल व्हॉट्सअपवर मेसेज बघतो की आपण बुट चप्पल एसी मधनं घेतो आणि धुळीतली भाजी घेतो तर आपल्याला ते चित्र कुठेतरी बदलवायचं होतं आणि जे वेस्टर्न कल्चरचे मार्केट्स आहे तुम्ही जर बघितलं तर अशाच प्रकारचे कॅनपिवाणीच्या मध्ये हे मार्केट असतात हा बाजार स्वच्छ आणि गुणवत्तापूर्व भाजीपाला ग्राहकांना मिळावा महिलांना कुठेही वाकायची गरज पडू नये म्हणून टेबलची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे तुम्हाला कुठेही घाण दुर्गंधी दिसणार नाही आमच्या शेतकऱ्यांना पाणी मारणं भाज्यांवर अलाउड नाही कारण जे पाणी वापरलं जातं ते बऱ्याचदा खराब असतं भाज्यांवर जी फवारणी घेतली जाते त्याचा रेसिड्युअल इफेक्ट आम्ही त्यांना अभ्यासाला लावतो की कि किती दिवस आधी ती फवारणी घ्यायला पाहिजे काढणीच्या आधी त्याच्यानंतर बाजाराची वेळ ही दुपारी तीन ते रात्री आठ आहे त्याच्यामुळे त्यांनी जी काढणी करायची ती सकाळी करायची तर फ्रेश भाजीपाला ताजा भाजीपाला हा ग्राहकांपर्यंत पोहोचवायचा हा या उद्देश आहे शेतकरी ते, तो ते तो ग्राहक हो सर हे बघा रेट आणि गुणवत्ता ह्या दोन गोष्टी वेगवेगळ्या आहेत इथे आम्ही गुणवत्ता देण्याचा प्रयत्न करतो आणि रेट हा शेतकरी ठरवतो आजचा आपला शेतकरी तेव्हाच सदन होईल जेव्हा त्याच्या मालाची किंमत तो स्वतः ठरवू शकेल त्याच्यामुळे जनरली बाहेरच्या मार्केटच्या कॉम्पिटेटर रेट आहे त्याच्यापेक्षा स्वस्तच आहे कारण हे शेतकरी ते ग्राहक हा आहेत मिडलमॅन कोणीच नाही स्वच्छ म्हणून आणि खूप सुंदर म्हणून आहेच त्याच्यामध्ये आम्हाला ही अजून उपलब्ध झाली भाज्यांची वगैरे त्यामुळे आम्ही खूप आनंदित झालो एक चक्कर मारून आलो परत दुसऱ्यांदा येण्याची आमची म्हणजे मनाची प्रतिकार शक्ती झाली आणि आम्ही खूप स्वच्छ भाजीपाला वगैरे व्यवस्थित आहे ते बघून खूप आनंदी झालो आणि आम्ही एकट्या येण्याच्या मैत्रिणींना सुद्धा आणलं आणि सगळ्यांनी मिळून आम्ही खरेदी केली खरेदी केली भाजपाला भावामध्ये नाही भावामध्ये भावा व्यवस्थित आहे भाव आणि शेतकऱ्यांच्या असल्यामुळे आम्ही आधीच खुश झालो पाच रुपयांनी उलट कमीच आहे बाहेरच्या मार्केटच्या मानाने आणि नाव सौ संगीता रामदासी आम्हाला सगळ्या ज्योतीनगरवासियांना वासियांना खूप कामाचा आणि खूप उपयोगी ठरेल आणि आज तरी आम्हाला असं दिसलं की सगळ्या भाज्या बाजार भावापेक्षा आम्हाला सगळ्या कमी भावामध्ये मिळाल्या आणि फ्रेश दिसत आहेत सगळ्या भाज्या त्यामुळे ज्यांनी कोणी सुरू केलाय त्यांचं आम्ही जोर जोर अभिनंदन करू आणि हा उपक्रम कायम चालू ठेवावा अशी आम्ही आमची विनंती करू सबस्क्राईब